मेले घरात ही तंगती तोडता ये जे मेले बाईन तुला अभ्यास दिला करायला तो तुला होत नाही आहे. आणि गाव हिंडतो सारखा नुसता आहे. 11:30च्या आत तू घरात जर नाही असं तंगती तोडतो बघत राहा.
मी नाही येणार.
हा काय नाही नाही.
मी चाललो खेळाय. चाललो खेळाय. आयुष्य खेळायचं.
ए हात आले थांब.
ए पाऊस, अरे मात पण पाहिजे. लाव ह्या लाव.
लाव लाव लाव.
मस्त रे. कोणाचा तुझा की?
अरे बेटा
अरे पेटला. ए चल खेळाय चला.
चला
चला चल चल सायकल आली चल.
हात सोडून चालू तुम्ही बघा ना का बघ.
ये ये.
काय करतायत काय?
फटाके घेतला काय?
माझ्या बाबा घेणार आहे फटाके. वाट लावलीच आहे तुम्हाला सायकलची. चल
तू मेलस.
चल पोरा राहू दे. आईला सायकल खराब करून टाकले ना माझ्या. अरे चालत कुठे?
शाळेत जायचं आहे.
शाळेत काय सुट्टी पडली ना? अरे चल खेळायचं आमच्या बरोबर.
बाई मारतील मार.
मी आलाच अभ्यास करणार. हे बाईचा अभ्यास पूर्णपणे घेऊन ये, मात दे नंतर आल्यावर. हा अरे आबीला बघतो, आबी काय करतोय तो.
SQZQYQ म्हणजे काय आहे? अबिलिटी अबिलिटी.
पोरा राहू दे वाडीतले. चल एक माल लावून तरी जातो आबीस हाक माराय. माल लावूया. अरे आबी, अरे खेळायचं, दिवाळीची सुट्टी पडली ना.
तुझ्या मी खेळायचा ना अभ्यास बाईन दिला तर दिवाळीचा. हे बघ.
अरे बाई गेली फिरायस तुझ्या नवऱ्याबरोबर गाडीवरून बसून. मी बघितला स्वतः टू व्हीलर वरून. चल खेळाय चल.
कधी कधी बघितलंस तू?
अरे मागाशी बघितले येता येता ती बाई फिरतय आणि आपल्याला अभ्यास दिला नाही कराय दिवाळीचा.
काय असं खरा सांगतस?
होय चल चल चल
गावात त्या बाईला फरालाय फरालाय.
खाऊ घे.
ऐकून ना आमच्या फराळ बनवणार आहे.
हा चल.
तुम्ही मी चगळ काय अरे मामा फटाकडे आपण.
हा देतो चल.
चालेल बघ, ती उंबरची पोरगी आली ती ती येईल ना आता दिवाळीनंतर.
हा येऊ दे, बॉपकट केशाने आपल्यात लय दोघांना आवडते.
माझ्या आवडते ती.
पण मॉनिटर मध्ये ती उभी बी राहिली तर तिचं नाव नको लिहू. ए तांता राहू दे, माझ करंजा दे.
आम्ही ना
करंजी नाही चकली आहे.
अबो आयोन शंकरपाल्या आणि चकल्या केला ना पण माल आधी एक बंदूक द्यायची.
हा एक बंदूक देतो तुम्हाला. शंकरपाली दे.
आधी बंदूक दे हातात.
दे जरा दे.
हा देतो देतो, आधी बंदूक दे.
खिशात टाक तरी.
या घे.
हा.
या घे, पण आधी बंदूक दे.
हा एक बंदूक घे तुला.
आणि कॅपा पण दे. हा तोंडाने वाजव काय मी?
ते कॅपा माझ्या तुला थोडेसे शंकरपाळी टाक, मग कॅपा देतो तुला.
अबो संध्याकाळी पप्पा आणणार आहे, तेव्हा तुझ्या घरी आणलं ना तप द्यायचा आहे मला.
हा धर, हे धर.
कळलं काय?
देतो. आई संध्याकाळी घालणार आमची.
हा तेव्हा द्यायला पाहिजे मात. खाऊन बघ कसा झालाय ते, बघ कसा झालाय बघ.
हा त्या देतो तुला. बघूया.
आईशीन बनवला
हे आयशीच्या आता चव आहे रे, मस्त आहे.
तर काम करूया.
जमा सगळ्या देशील काय?
हा सगळा काय द्यायला तर बघ, हा बघ.
आपण आभी चोर पोलीस खेळूया.
चोर चोर पोलीस, चोर पोलीस करूया.
चोर पोलीस खेळूया.
इकडे जाऊया आणि चोर पोलीस खायचं मजाच येईल.
हा.
आणि पण पेटवूया आपण. हा बाहेर मी माल लावू काय माल?
माल ते ठेवला ना ना पप्पाच आणायला सांग संध्याकाळी तुझ्या.
मी सांगणार आहे बाप्पा.
आता एकच माल शिल्लक उरली आहे. दिवाळीच्या पहिल्या दिवशी पेटवाय माझे फटाके नाही आहे, संपले आहेत. तर पप्पा आणला की माल संध्याकाळी दे थोडेसे आणून. बाबा फक्त 50 रुपये दिला नाही.
अरे त्या म्हणजे बघत होतो पेट्टा घेणं त्या माचीस.
साक्षी सगळं जालून ब धर. हा तू मी पोलीस.
मी चोर. चल चोर चल चल, चोर पोलीस करूया.
तू हा. अभी खा.
मार खाया ना दगड माझ्या, मार खाया ना.
अभि तुझ्या गोली लागणार आहे, गोली लागणार आहे तुझ्या. थांब, गोली लागणार आहे तुझ्या, लागणार आहे तुझ्या गोली. थांब बघ आता मारतो गोली बोच्यावर तुझ्या.
अच्छा होय, आपला फक्त सांग मग.
अभि गोली गोली तुझ्या गोली लागली आहे, गोली तुझ्या, गोली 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 लागली तुझ्या, गोली लागली, लागली आहे गोली तुझ्या, गोली लागली तुझ्या.
भावला अर्ध भावला हो लपल्या कोण मिळाला?
अभि तूच बघितलाय, खाताना बघितलाय, तू बघितलाय बघितलाय. तू मेलाय, मेलाय तू, लागली तुझ्या.
बाजा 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 लागली माझी लागली. कार्ट आणाय
माझी आई पण बोलले कारेटे आणायला चल.
तो पिशवीत ना आम्ही सापडलो ह्या गे बाजाला तो कार्ट आणायचं.
खाऊ दे थोडासा.
बंदूक गेली माझी.
कारट भेटत नाही तरी आजा इथं.
ए बघ खाली वर कारेट खयायचा.
मेला जांग रान बघ एवढा वाढलाय ता. हा भीती वाटताय मेला, तू शोध.
ए चल पटापट. ए आम्ही घरात ना, आम्ही 6 माणसं आहेत घरात, आम्हाला 6 कारेटे पाहिजे.
हा अब्बा आमच्याकडे 7 आहेत. कळलं काय? मुंबईकर पण 2 येणार आहेत, 7 पाहिजे आहेत.
मग आमच्याकडे एक म्हातारी पण आहे तशी, तीच पण पाहिजे कारेटे फोडाय.
म्हातारे कसली फोडताय, 7 घे आधी, एक तरी भेटू दे. जायला रानात एवढा कारट दिसत नाही आहे. ती पलीकडे ह्यांच्यात जाऊया का? त्यांच्यात असतील कारट.
शिंद्यांच्यात जाऊया.
चल जाऊया चल. त्यांच्यात तर मेला बालू बिलू शोधा येतील आता दिवाळी ना उद्या.
काय काय शोलाय?
अरे शोधा येतील कारट, आपण जाऊया त्याच्या आधी.
हा हा चल चल.
या आईला कारट खाय, हे कारेटाला भेटत नाही. काला कारेटा भेटला, हा बघ तिसरा. या आजा, हे बघ कारट भेटलं.
कारेटा खय आहे, मला कारेटा पण भेटत नाही. अबे कारेटा भेटला काय?
या आजा, हे बघ 2 कारटे भेटलं.
काय थांब, मात पण पाहिजे त्यातले.
ये लवकर लवकर या, मी या. हा ये ये लवकर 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 ये. आजा इकडे ये, इकडे ये, कारटे भेटलं मेल्या मा 2, लवकर ये.
काय? वा 2 कारेटे भेटले. येस, दे कारेटे दे.
हे बघ मोठा आहेत ना.
अरे कारट आहे की काय आहे?
अरे कारट तर,
अरे कारांदा आहे, काढलंच तिकडे चड्डी ठेव परत. मी आला चल कारट शोधाय.
अरे माझ कारट वाटलं तू.
कारट नाही तर
1 2 3 कारट भेटलं माच.
वाजवतो.
बरोबर पाणी पितो. या आजा, अरे मेल्या का वाघासोबत कुस्ती खेळतस का थोय? मा 3 भेटलो.
पाच भेटले.
कारटा खानवलंस की काय?
नाही पण
1 2 3 4 5 6 7 8 9, आमचे 9 बाद झालं.
मी ना आमच्याकडे 5 भेटले, आमच्याकडे 7 जण आहेत. आजीला सांगणार कारेट करू नको, तू जमणार नाही म्हणून.
मा 3च भेटलं. मी मुंबई करायला सांगू का मुंबईतनं घेऊन येऊ कारट म्हणून?
तुमच्या आईला मुंबईला कारेट भेटत
अरे मग मुंबईत कसं तर इकडे 3च भेटलं ना म्हणून बोललो तुम्ही.
नको. माझे बघ छोटासा भेटला कॅरेटा.
आता मरुदे, मी काय बोलतो बघ, फोडून बघूया काय कसं फुटतात तर.
काय? हा
फोडून बघूया. माझ्या इथे गेल्या दिवाळी प्रॅक्टिस कर नको उद्याची.
हो
मस्त आवाज नाही.
होय.
आपण फोड, आपण फोड. अंगठण फोडायचं असतं, अंगठण फोडायचं असतं, आपण फोड.
उडताय.
बघ असा पायान <laughs> मस्त ना सगळे फोडला आपण.
राहू दे, चल किल्ला चल बनवूया.
पप्पा सांगूया, उद्या पप्पा सांग संध्याकाळ कार्टा आम्ही सगळं फोडला म्हण.
कारेटा नाही. हा चालेल.
किल्ला चल बनवूया. कार्टाचा काय, कार्टाचा एवढा काय नाही, किल्ला बनवूया.
हा
आजा सांगतो प्रतापगड बनवूया. आजा
सिंहगडच बनवाय सांगतो. मस्त सिंहगड मोठा, आमचा शाळेत 1 नंबर येणार. बास एवढी माती.
हा बास, मी जरा आलो. हा कोयती घेऊन चाललो मी.
हा ठीक आहे. हा ये.
अभि ये.
आलो आलो.
काय करतेस का तिकडे?
हा बघ आलो, थांब.
राजा.
काय?
हा बघ.
अरे ह्या काय आणलास?
अरे झाड किल्ल्यावर लावूया, किल्ल्यावर आपल्या.
अरे मेल्या माती मला ये, किल्ल्यावर झाडं लावतो, अजून वेळ आहे, चल माती मला या देऊन.
माग माग आलो आलो. तर आपला नंबर ह्या वर्षी ना आपलाच आहे शाळेत. तर वरच्या वरचा माहिती आहेत ना.
होय.
तर काय नाही रे, एवढं नाही खास बनवत. इथं पण बुरुज काढे, इथं बुरुज काढे.
बुरुज काढतो, थांब, खाली जायचं त्यांचा रस्ता करतो.
पायऱ्या मस्त झाल्या, थांब. तर पाटणा ना, पाटणा बुरुज मोठा कर जरा.
इकडनं पायऱ्यांना असा स्टे हे करतो.
हा. तिथं जरा हा हे कर बास. ते संध्याकाळी पप्पासनी बोललोय ना, मावळ्यांचे ते छोटे मूर्ती असते बघ, ते ते आणायचे, लावायचे, झेंडा पण लावायचा आहे.
हा. हा. अभि अभि बाद झाले.
घोडं पण आहेत, घोडं. मस्त.
आणि बाकीचं उरलेलं संध्याकाळी करूया.
संध्याकाळी पाणी बिणी दाखवूया.
हा, तू मोती साबण घरातून घेऊन ये.
नदीवर जाऊया, नदीवरच मोती साबण घेणार. हा हा चालेल चालेल चालेल.
अभि किती वेळ?
राजा.
हा.
अरे मस्त काय द्यायला. अबो मोती साबण बाप्पा आणला आमच्या.
वा, चल
हो काका, अबो हो.
आंघोळ करूया, चल.
चल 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 चल, पडत नाही.
ए चल अभि.
चल चल चल. दिवाळी आजा आली दिवाळी, उठा उठा दिवाळी आली, मोती साबण लावायची वेळ झाली. ह्या घे, तू पण नंतर लावा.
हा,
मस्त लावतो
पुढे हो तू.
आणि मस्त उडी मारतो.
आली दिवाळी, दीपावली मनाई सुहानी दीपावली, बापट पोरगी ती दीपावली मनाई सुहानी.
मस्त वाटतंय ना?
मेरे बाटकट पोरगी फिरवले आमच्या जादूची गाडी.
मेरे माझ्याकडूनच पाणी. दीपावली आजा तुझ्याकडे आली,
दीपावली अभ्या तुझ्याकडे आली, साबणाची वेळ आली अभ्या ली.
कडे आली, मोती साबण लावायची वेळ झाली, दीपावली.